नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar एषा पृथ्वीमध्ये तुमचं स्वागत करते. मार्क झुकरबर्ग हे नाव सर आज जवळजवळ सर्व घरांपर्यंत पोचलेलं आहे, भारतामध्ये सुद्धा आणि संपूर्ण जगामध्ये सुद्धा. या मार्क झुकरबर्ग यांना दोन हजार अठरा साली यू एस काँग्रेसच्या एका चौकशी समितीसमोर यावं लागलं आणि त्यांना आपली जुबानी द्यावी लागली. एकच दिवसापूर्वी रिचर्ड हॉली ह्या रिपब्लिकन जे रिप्रेझेंटेटिव्ह आहेत त्यांनी सुद्धा काही प्रश्न विचारले आणि अतिशय तिखट प्रश्न विचारले, बोचक प्रश्न विचारले आणि त्याची उत्तरं त्यांनी झुकरबर्ग यांच्याकडून मागितली. मित्रांनो, लक्षात घ्या की आपण सगळ्यांना ज्यांना म्हणतो ना big I T, big data कंपन्या ज्या आहेत त्याच्यामध्ये जसा गुगल येतो तसाच फेसबुक येतो, यूट्यूब असेल, इंस्टाग्राम असेल, ट्विटर होतं. तेव्हा हे सगळे जे प्लॅटफॉर्म होते हे प्लॅटफॉर्म वापरून एकदा प्लॅटफॉर्म तयार झाला आणि संपूर्ण जगामधली जनता तिथे येते म्हटल्यानंतर प्रचाराचं एक उत्तम साधन म्हणून या प्लॅटफॉर्मकडे बघितलं जात होतं आणि त्याचा उपयोग अर्थातच केवळ राजकीय व्यक्ती नव्हे तर वेगवेगळ्या क्षेत्रातल्या व्यक्ती आपापल्या स्वार्थासाठी बघत होत्या त्याच्याकडे. आणि दुर्दैवाची गोष्ट अशी की हे सगळे जे प्लॅटफॉर्म आहेत त्यांनी आपला वापर ह्यांना बेछूटपणे करू दिला, बेछूटपणे करू दिला. अगदी राजकीय प्रचारासाठी असेल, अन्याय्य प्रचार असेल, खोटा खोडसाळ प्रचार असेल, या सर्वासाठी वेगवेगळ्या कंपन्या वापरल्या गेल्या. ट्विटरचा सुद्धा एक काळ असाच वापर झालेला तुम्हाला आठवत असेल. त्यानंतर इलॉन मस्क यांनी या कंपनीची सूत्र हातामध्ये घेतली, ही कंपनी त्यांनी चक्क विकत घेतली आणि त्याच्यानंतर त्यांनी पंच्याहत्तर टक्के कर्मचारी काढून टाकले. पंच्याहत्तर म्हणजे शंभर मधले पंच्याहत्तर घरी गेले, फक्त पंचवीस उरलेत आणि ट्विटर चांगलं चाललंय, काहीही प्रॉब्लेम नाहीये. मग हे उरलेले जे पंच्याहत्तर कर्मचारी होते ते करत काय होते नेमकं? तर ते काय करत होते लक्षात घ्या की फेसबुकसाठी असेल, ट्विटरसाठी असेल किंवा अशा या ज्या कंपन्या येतात त्यांना पैसा देणारे जे लोक आहेत, तिथे जाहिराती देणारे जे लोक आहेत, त्यांना जो सामाजिक कार्यक्रम हवा होता, त्यांना जो राजकीय कार्यक्रम हवा होता, तो राजकीय कार्यक्रम राबवण्यासाठी हा व्यासपीठ वापरलं जाईल याची हमी या लोकांनी दिलेली होती. एकदा तुम्ही हमी दिलीत की मग काय होतं लक्षात घ्या की त्याच्यामध्ये एखादा समजा कल्पना करा तुम्ही की त्या काळामध्ये ट्रम्प यांच्या विरोधामध्ये हे सगळे प्लॅटफॉर्म वापरले जात होते आणि मग ट्रम्प यांचा एखादा जर का समर्थक असेल तिथे तर त्याला मुळात त्या पोस्टच करू द्यायच्या नाहीत, त्याच्या पोस्ट गहाळ करायच्या, गहाळ करता नाही आल्या तर त्या त्याचे अगदी लाखोनी जरी चाहते असले तरी त्यांच्यापर्यंत त्या पोचत सुद्धा नव्हत्या. त्या अशा प्रकारे त्याचं काय मॅनिप्युलेशन करत होते की ते तिथे पोचत नव्हतं. परंतु विरोधी पक्षांचा जो प्रचार होता, खोडसाळ प्रचार होता, अपप्रचार आणि धादांत खोटा प्रचार होता, तो मात्र सर्व युजर्स पर्यंत व्यवस्थित पोचत होता. ही परिस्थिती जी आहे ती बघितल्यानंतर मस्क यांनी ट्विटरची सूत्र हाती घेतल्यानंतर आज आपल्याला माहिती आहे की तिथे कोणालाही आडकाठी नाहीये आणि कोणीही तिथे प्रचार करू शकता. आणि तो एक प्लॅटफॉर्म हातात मिळाल्यानंतर उरलेल्या प्लॅटफॉर्मच्या लोकांची गाळण उडालेली आहे. आता ट्विटर बाबत सुद्धा अशीच इन्क्वायरी लागलेली होती, तुम्हाला आठवत आहे, त्या कोणीतरी भारतीयच होत्या, विजया गड्डे का की असं काहीतरी नाव, आणि त्यांना सुद्धा असंच चौकशीसाठी बोलवलं गेलेलं होतं. त्यांना प्रश्न विचारले गेले आणि काय प्रश्न होते तुम्हाला आठवत असेल. कोविडच्या काळामध्ये काही लोक आणि काही तज्ज्ञ डॉक्टर मंडळी सुद्धा आपल्या माहितीप्रमाणे आणि आपलं जे ज्ञान त्यांनी मेडिकल कोर्स केला, प्रशिक्षण केलं, त्याच्यामधून मिळालेल्या ज्ञानावर आधारित काही लिखाण लिहित होते, काही ठिकाणी आक्षेप घेत होते. वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन कडून करण्यात येणारी जी निवेदनं होती त्याला आक्षेप घेतले जात होते, हरकत घेतली जात होती. परंतु या सर्वाला कात्री लावायचं काम जे आहे ते ट्विटर मधले हे जे पंच्याहत्तर कर्मचारी म्हटलं ना मी, शंभरातले पंच्याहत्तर लोक, काम काय होतं त्यांना, या कात्र्या लावायचं काम होतं. आणि मग त्यांनी कात्र्या लावायच्या आणि कोणालाही ब्लॉक करा, त्यांचा अकाउंटच काढून टाका, त्याला दोन महिन्याची सजा द्या की तुला ह्याच्यात ऑपरेट करता येणार नाही. वेगवेगळ्या प्रकारे लोकांना हतोत्साहित करण्याचीच कल्पना राबवून ही मंडळी काम करत होती. आणि हे सगळं जेव्हा झालं त्यावेळेला, त्या तपासणीच्या वेळेला त्या विजयाबाईंना विचारलं लोकांनी की तुमच्याकडे कोणती मेडिकल डिग्री आहे, तुम्ही कुठल्या मेडिकल कॉलेजमध्ये गेला होतात आणि तुम्ही ठरवलं कसं कुठचं उत्तर बरोबर आहे आणि कुठचं बरोबर नाहीये, ह्याच्यावरती उत्तर नव्हतं. कारण विजयाबाई काय मेडिकल डॉक्टर नव्हत्या. मग त्यांनी हे ठरवलं कसं, त्यांनी त्यांच्या टीमने ठरवलं कसं की कुठला डॉक्टर बरोबर म्हणतोय. आजच्या घडीला कोविडवर करण्यात येणारे जे आक्षेप होते, हरकती होत्या, त्या सगळ्यांमध्ये तथ्य असल्याचं पुढे येतंय. ही गोष्ट खरी नाहीये का मित्रांनो? आणि मग तसं असेल तर सत्य खोटं दडप, खोटं आम्ही खोट्याचा प्रचार होऊ देणार नाही असं ब्रीदवाक्य घ्यायचं, असं ब्रीदवाक्य घ्यायचं आणि प्रत्यक्षात सत्याचा गळा दाबायचा हा जो प्रकार तिकडे चाललेला होता त्याला पूर्ण विराम मिळाला तो इलॉन मस्क यांनी सूत्र हातामध्ये घेतल्यानंतर. झुकरबर्ग यांच्या ताब्यातल्या ज्या कंपन्या आहेत त्यांच्याबाबत अजून परिस्थितीमध्ये सुधारणा नाहीये. एक दोन दिवसापूर्वीच मी म्हटलं तसं ही जी चौकशी झाली त्याच्यामध्ये त्यांना रिचर्ड हॉले ह्या रिप्रेझेंटेटिव्हनी त्यांना काही प्रश्न विचारले आणि त्याची उत्तरं देताना झुकरबर्ग यांची ततपप झाली. ततपप व्हिडिओ जरूर काढून बघा तुम्ही, तो अगदी फेमस झालेला आहे, तो सर्वत्र पोचलेला आहे. आणि त्याच्यात ते हॉली साहेब विचारतात त्यांना की तुम्ही हे सगळं जे खास करून त्यांनी विचारलं इंस्टाग्रामवरती जवळजवळ चौतीस टक्के तेरा ते पंधरा वयामधल्या चौतीस टक्के मुलींना न्यूडिटी म्हणजे नग्न चित्र दाखवण्यात आली, नग्न व्हिडिओ दाखवण्यात आले आणि ते त्यांना नको होते, त्यांनी त्याच्यामध्ये बिलकुल स्वारस्य दाखवलं नव्हतं, तरी ते त्यांना बळजबरीने दाखवले गेले. गेल्या सात दिवसामध्ये हे जे सगळं प्रमाण आहे ते प्रमाण हे त्या अधिकाऱ्यांनी झुकरबर्ग समोर ठेवलं आणि ह्याच्यावरती तुमचं काय म्हणणं आहे, ह्याच्यावर तुमचे काय कंट्रोल आहेत, नियंत्रण आहे, त्याच्यावरती झुकरबर्ग उत्तर देऊ शकले नाहीयेत. म्हणजे लक्षात घ्या की ह्या लोकांना हेच पाहिजे होतं. ह्यांना तो जो मी वोकिझमचा एक व्हिडिओ केलेला तुम्हाला आठवत असेल, तो जो व्हिडिओ आहे तोच अजेंडा, तोच कार्यक्रम घेऊन हे सगळे बिग प्लॅटफॉर्म जे होते ते चालवले जात होते. तेरा ते पंधरा वर्षातल्या मुली ज्यांना ते बघायचं नाहीये त्यांच्यावरती ते ठोसून दाखवण्याची गरज काय आहे? आणि पुढच्या आता काही गोष्टी त्या सिनेटरनी ज्या विचारल्या, काही ते जे इन्क्वायरीसाठी बसलेलं पथक होतं त्यांनी विचारलं की इथे अनेक कुटुंब आलेली आहेत आणि त्या कुटुंबांनी तुमच्याकडे वारंवार तक्रारी केलेली आहेत की त्यांच्या मुलांचे फोटो हे पोर्नोसाठी वापरले गेले आणि त्याच्यासाठी तुमचा प्लॅटफॉर्म वापरला गेला. मग ह्या तक्रारी तुमच्याकडे आल्यानंतर त्यात तुम्हाला तथ्य मिळालं का? तुम्ही त्याची चौकशी केलीत का? आणि चौकशी केली असेल तर त्याच्यासाठी जो कोणी जबाबदार होता त्याला तुम्ही नोकरीतून काढून टाकलत का? त्याच्यावरती तुम्ही काय कारवाई केलेली होती? ह्या सगळ्याला झुकरबर्गकडे उत्तर नव्हतं. तो सतत तेच सांगत राहिला की नाही, माझा जॉब काय आहे, माझा जॉब काय आहे. तुझा जॉब नाही, तू सीईओ आहेस त्याचा, तू प्रमुख आहेस, तेव्हा ते सगळ्या जो बक स्टॉप्स there, तुझ्यावरती जबाबदारी होती ती. कुठल्याही निष्पाप मुलांचे अशा पद्धतीने दुरुपयोग व्हावा ही गोष्ट चांगली आहे का मित्रांनो? मला आश्चर्य वाटतं कधीतरी फेसबुक असेल किंवा अशा प्लॅटफॉर्मवरती लोक इतक्या सहजपणे आपल्या घरचे फोटो टाकत असतात, लहान मुलांचे फोटो टाकत असतात, त्या सगळ्याची गरज काय माहिती नाही. तुमच्यापर्यंत ही प्रकरणं कधी पोचली नाहीत, त्याचा दुरुपयोग होताना का काय वाटलं असेल कल्पना करा त्या मुलांच्या पालकांना, त्यांच्या पालकांचे फोटो अशा पद्धतीने वापरले गेले, त्यांच्या परवानगीशिवाय वापरले गेले. झुकरबर्गला प्रश्न विचारला की काल तुम्ही कुठल्या हॉटेलमध्ये रात्री जेवायला गेला होतात? हा प्रश्न खाजगी आहे की नाही? हो म्हणाला तो. मग तो तुझ्यासाठी खाजगी असेल तर तुझ्या प्लॅटफॉर्मवर येणारे जे लाखो करोडो युजर आहेत त्यांच्यासाठी सुद्धा ते खाजगीच असतं. आणि मग ते ज्याचं जे खाजगीपण आहे ते खाजगीपण तू जपतोस कसा? या सगळ्याला उत्तरं नव्हती मित्रांनो. सरते शेवटी इतके बोचक प्रश्न विचारल्यानंतर त्या त्यांनी असं विचारलं की तुझ्या मनात असा कधी विचार आला नाही का की हे सगळे जे व्हिक्टिम्स आहेत, हे बळी पडलेली जी मुलं आहेत त्यांना तुझ्याकडून काहीतरी भरपाई मिळायला पाहिजे होती, कॉम्पेन्सेशन मिळायला पाहिजे होतं? त्याच्यावरही उत्तर नव्हतं. त्या सर्वांनी विचारलं की तू या सगळ्या प्लॅटफॉर्मवरून तू व्यक्तिशः तू करोडो डॉलर्स कमावलेले आहेस, तेव्हा कंपनी काय भरपाई देईल तो भाग वेगळा, परंतु तू तुझ्या कमाईतून किती भरपाई देणार आहेस त्यांना? काय आहे तुझ्याकडे उत्तर? आहे त्याच्याकडे? नाही. झुकरबर्गकडे काहीही उत्तर नव्हतं. परंतु मित्रांनो, मी तुम्हाला सांगते की एका गोष्टीसाठी मी झुकरबर्गला मानलं. ह्या कमिटीचे ते हॉले साहेब यांनी इतके धारदार प्रश्न विचारल्यानंतर झुकरबर्गला कुठेतरी मनात शरम वाटली. हॉले साहेबांनी विचारलं, हे सगळे तुझे जे व्हिक्टिम्स आहेत, ती पालक मंडळी इथे बसलेली आहेत, त्यांना उद्देशून क्षमा याचना करणार आहेस का तू? त्यांनी ते धैर्य दाखवलं मित्रांनो. झुकरबर्ग उठला आणि त्यांनी त्या सर्वांची क्षमा मागितली. ह्याच्यासाठी सुद्धा खूप धाडस लागतं, खूप धाडस लागतं. आणि म्हणून झुकरबर्गला मी तेवढ्यासाठी मानते की हो, चुका झालेल्या असतील, परंतु त्यांनी किमान क्षमा मागण्याचं धाडस दाखवलं. त्या विजयाबाई कोण होत्या, गड्डे का कोण, त्यांनी तर तेही दाखवलं नाही, कारण त्यांना आपली काही चूक झाली असं वाटतच नाही मुळी. झुकरबर्गला निदान तेवढं तरी वाटलं की बाबा मला उठून ह्यांची माफी मागायला पाहिजे, क्षमा याचना मागायला पाहिजे, मी त्यांना भरपाई नसेल देऊ शकलो, ज्या लोकांनी हे काम करायला हवं होतं त्यांना नोकरीतून काढून टाकायला पाहिजे होतं, मी त्यांच्याकडून हे स्पष्टीकरण मागवायला पाहिजे होतं, यातलं माझ्याकडून काही झालं नाही, मी कर्तव्यामध्ये चुकलो असं कुठेतरी त्यांना वाटलं म्हणून ते उठले आणि त्यांनी क्षमा याचना केली. परंतु मित्रांनो, हा सगळा जो एकंदरीतच वृत्तांत आहे, झुकरबर्ग असेल किंवा इतर प्लॅटफॉर्मवरचे असेच जे अधिकारी आहेत, हे नेमके करतात काय मला माहिती आहे. मी ह्याच्यामधले काही सोशल मीडिया प्लॅटफॉर्म जरूर वापरत असते आणि सतत लोक तक्रार करतात आणि मला माहिती आहे की अशी माणसं आहेत की जी स्वप्नात सुद्धा आडवा तेडवा शब्द वापरत नाहीत, त्यांच्याही अकाउंट्सवरती आणि खात्यावरती निर्बंध लागू होतात. कशासाठी आणि काय हे कळायला मार्ग नाही.
आणि मग एक एक दिवस, दोन दोन दिवस, तीन तीन दिवस काही कारण नसताना अशी मंडळी जी आहेत ह्या मंडळींना आता अनेक गोष्टी आहेत, तुम्ही कशासाठी ह्याच्यावरती हरकत घेतली, आक्षेप घेतला, याचं सुद्धा पूर्ण स्पष्टीकरण कधीतरी दिसत नाही. आणि मग त्याच्यामध्ये तुम्हाला काय, उदाहरणार्थ तुम्हाला सांगते की तुम्ही कुठल्याही बाजूने जर का हिटलर हा शब्द टाकलात तर ताबडतोबीने तुमची पोस्ट ही ते ब्लॉक करतात. आता हिटलरचा तुम्ही निषेध केला तरी सुद्धा ब्लॉक होते, म्हणजे काय मला कळत नाही की तुम्हाला जर का एखाद्याला निषेध करायचा झाला, स्तुती करतोय का तो, काहीतरी त्याच्यातला कंटेंट वाचून त्याच्यामध्ये सुधारणा व्हायला पाहिजे, परंतु तशी होताना दिसत नाही. त्यांच्या पॉलिसीज आहेत, त्यांची धोरणं आहेत, त्यानुसार ते वागतात, परंतु हीच धोरणं आणि हेच कार्यक्रम हे हेतू पुरस्काररित्या आणि मनामध्ये एक कार्यक्रम ठेवून राबवले जातात, ह्याच्यासाठी आक्षेप आहे. तुम्ही जर का म्हणताय की हा बिग बिग प्लॅटफॉर्म आहे आणि लोकांना अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे इथे, तर मग ते अभिव्यक्ती स्वातंत्र्य जे आहे त्याचं रूपांतर एका राजकीय पक्षाचा कार्यक्रम राबवणे आणि दुसऱ्यांना ब्लॉक करणे ह्याच्यामध्ये होता कामा नये. हा, मी हे मान्य करू शकते की त्यांनी आक्षेपार्ह फोटो टाकू नयेत, त्यांनी शब्द वापरू नयेत आक्षेपार्ह, किंवा मग तुम्ही नाहीतर आधी सांगून टाका लोकांना की आम्हाला हिटलर ह्याचा साधक बाधक चर्चा ह्या प्लॅटफॉर्मवर नको, आम्ही नाही करणार आहोत, हरकत नाहीये काही. ते मग ते युजर्सना सरळ सरळ सांगून टाकलं पाहिजे की तुम्ही तुम्हाला जर का हिटलर डिस्कस करायचा असेल तर तो इथे करू नका म्हणून, which is fine, काही प्रॉब्लेम नाहीये, पण ते स्पष्ट व्हायला पाहिजे. एकदा पोस्ट केल्यानंतर मग त्याच्यावरती रिस्ट्रिक्शन आणायचे आणि नंतर कधीतरी कुठून तरी काहीतरी छोटंसं स्पष्टीकरण द्यायचं. या सगळ्यामध्ये सुधारणा होण्याची गरज आहे. एक बाब आहे तुम्हाला सांगते की अशाच प्रकारे ट्रम्प यांच्या विरोधामध्ये जे ट्रम्प हे रशियाचे बाहुले आहेत आणि त्यांनी रशियाला मदत कशी केली, रशियाच्या मदतीने त्यांनी डेमोक्रॅटिक पक्षाच्या ज्या उमेदवार होत्या हिलरी क्लिंटन त्यांच्या विरोधामध्ये प्रचार मोहीम कशी राबवली वगैरे जे सगळे आरोप झाले, त्या आरोपांना उजाळा दिला गेला, बढावा दिला गेला, प्रोत्साहन दिलं गेलं आणि त्यातून एक विशिष्ट राजकीय हेतू साध्य करण्याचा प्रयत्न झाला. कोविडच्या काळात सुद्धा मी हूचा उल्लेख केला, त्याच्या संदर्भाने ज्या पोस्ट आल्या आणि त्या जर का अशा दडपून टाकल्या असतील तर त्याच्या मागे सुद्धा राजकीय अजेंडा कार्यक्रम असल्याचा संशय येणं हे अतिशय स्पष्ट आहे. आणि ह्याच्या बाबत झुकरबर्ग यांनी क्षमा याचना जरूर मागितलेली आहे, परंतु इथून पुढे त्याच्यामध्ये खरोखरच सुधारणा काय दिसते ही बघण्यासारखी गोष्ट असेल. ट्विटर आज नक्की सुधारलेला आहे, म्हणजे मी सांगू शकते की ट्विटरमध्ये बराच फरक पडलेला आहे. असाच फरक जर का ह्याही सर्व व्यासपीठांमध्ये पडला तर आपल्या सर्वांना त्याचा एक चांगला उपयोग म्हणून ते प्लॅटफॉर्म जे आहेत ते वापरता येतील. अन्यथा हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या थोडक्या पैशासाठी, म्हणजे आज आपण ज्याला चाय बिस्कुटवाले पत्रकार म्हणून ज्यांची संभावना केली जाते आणि कुठल्या ना कुठल्या तरी धनलाभासाठी असेल किंवा अन्य लाभांसाठी आपल्या हातामध्ये असलेलं दैनिक असेल किंवा मीडिया असेल तो एकाच विशिष्ट राजकीय पक्षाला किंवा एका सामाजिक पक्षाला वापरण्याची मुभा द्यायची आणि त्या दुसऱ्या पक्षावरती आगपाखड करायची, चुकीची आगपाखड, अन्यायकारक आगपाखड, हा जो सगळा प्रकार होतो त्याला आता चाय बिस्कुट पत्रकार असं नाव पडलेलं आहे. तेव्हा हे अशी अवस्था जी आहे ती अवस्था या सर्व सन्माननीय प्लॅटफॉर्म आहेत त्यांच्यामधून बरंच काही साध्य केलं जाऊ शकतं आणि ते जर का साध्य करायचं असेल तर या सगळ्याला कात्री लावायला लागेल. हॉले साहेबांचं सुद्धा अभिनंदन, त्यांनी इतके तिखट धारदार प्रश्न विचारले की त्या सगळ्या प्रश्नांच्या भडीमारामुळे झुकरबर्ग यांना निदान क्षमा याचना मागावी अशी सद्बुद्धी झाली. त्यांच्या सद्बुद्धीबद्दल सुद्धा त्यांचं अभिनंदन, प्रश्न विचारल्याबद्दल अभिनंदन. मात्र समाधान तेव्हाच होईल की जेव्हा या प्लॅटफॉर्मवरती अशा प्रकारची बंधनं घातली जात नाहीयेत असा जेव्हा अनुभव येईल लोकांना तेव्हाच त्यांचं समाधान होऊ शकेल. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर सर्वत्र शेअर करा, या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ लाईक करा, म्हणजे तो अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचायला मदत होईल. धन्यवाद.